हॅलो फ्रेंड्स, #MANALI JEDHE या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप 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 स्वागत आहे. आहे ना, आम्ही थोडंसं चालत चालत आलो, कारण मला घ्यायची होती भाजी वगैरे. आणि मग चालता चालता तहान लागली म्हणून आरू आणि ईशा पण खूप हे करायला लागली. तर म्हटलं चला आपण लिंबू सरबत पिऊया. आणि तो लिंबू सरबत आम्हाला खूप महागात पडला आहे, कारण खरंच सांगते माझं पण नाक एवढं जाम झालं आहे, तुम्हाला माझ्या आवाजावरून थोडंफार कळत असेल का माझं नाक खूप जाम झालं आहे. आणि ईशाला पण बरं नव्हतं वाटत, रात्रभर ती व्यवस्थित झोपली नाही, नाक एकदम तिचं असं हे झालं, बंद होत होतं सारखं सारखं. तर मग त्यामुळे मग मी काही नंतर पण काही शूटिंग केलं नव्हतं आणि आज सकाळपासून पण काही केलं नाही. तर आता आरूबाई आमच्या बसल्या आहेत त्यांचा स्वतःचा संसार मांडून. तर तिचं चालू आहे कधीपासूनचं माझा व्हिडिओ काढ, माझा व्हिडिओ काढ. तर आपण बघूया चला त्या दोघींचा काय मजा मस्ती चालू आहे. आणि बघायलाच तुम्ही माझ्या आरूबाईकडे केवढा संसार आहे तो. ठीक आहे, चला तर बघूया. तर हे बघा, हे आहे आमच्या आरूबाईचं टेंट हाऊस आणि त्याच्या बाजूला मांडला आहे हा सगळा आमच्या आरूचा संसार. असा लांब लचक संसार आहे. तर मॅडम सांगा काय काय आहे तुमच्याकडे?
आज मी बनवणार आहे कोलंबी भात.
हा, बापरे, कुठे कोलंबी?
हा,
ती आहे कोलंबी.
हा,
हा ठीक आहे. पहिले तुझ्याकडे भांडी काय काय ती तरी सांग.
माझ्याकडे एक कुकर आहे आणि ही टोप आहे, चमचे आहेत तीन, पकड आहे, भात काढायचा चमचा, लिंबू सरबत बनवायचं हे, डाळ काढायचा चमचा, गाळणी, चाकू, उलटणे, गॅस, हिला काय बोलतात,
हम्म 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 अच्छा, हा. आणि इकडे <laughs> चपातीचा डब्बा खोलून दाखवतो चपातीचा डब्बा.
चपातीचा डब्बा,
अरे वा, छान छान.
या कढाई आहे.
हा,
ही एक चाळणी, हा चाळणी, पिठाची चाळणी आहे.
चाळणी पिठाची.
ह्याच्यात आम्ही भाजी बनवू शकतो. ही कळशी आहे, हे तांबे आहे, हा डब्बा आहे पिठाचा. ह्याच्यात मसाला, हळद आहे, ह्या प्लेटा आहेत, ही तेलाची किटली आहे, ह्याच्यात दूध ठेवते मी, ह्याच्यात मी चपात्या बनवते, ह्याच्यात फ्रुट्स ह्याच्यात आईस्क्रीम ठेवते. ह्या फ्रीज
तर हे तुमचे पाहुणे आलेत का मग आता जेवायला?
नाही, आत्ता नाही, त्यांना मी आराम करायला सांग.
हे काय फ्रीज आहे?
हे फ्रीज आईस्क्रीम ठेवायचं आणि हे फळं ठेवायचं.
आणि त्या बाजूचं? अच्छा, फळ ठेवायला वेगळं फ्रीज, आईस्क्रीम ठेवायला वेगळं फ्रीज, आणि बाकी हे अवनवर आईस्क्रीम का ठेवलंय?
हा हा, <laughs> कारण या फ्रीज मध्ये जागाच नसते छोटे.
हा.
आणि हा पाण्याचा फिल्टर, हे ओव्हन, हा पॅनकेक, फ्रेंच फ्राईज आणि हे भाजी हे करायचं पॅन.
आणि हे काय पाण्याचा फिल्टर आहे? पॅन. आणि तिकडे त्या दोन बादल्या त्या एवढ्या कोपऱ्यात का ठेवलेत?
या दोन माझ्या बादल्या, या बादल्या आहेत, हा मग आहे, तिथे आंघोळीला जाते मी.
हा हा, अच्छा, ते बाथरूम आहे तुमचं?
हा,
अच्छा. आणि ह्यांचं काय चाललंय? ह्यांचं काय चाललंय इथे?
अरे पाहुण्यांनो खेळू नका, बस शांत, आज मी बनवणार आहे.
हे ताई काय बनवते माऊ? ताई काय बनवते? हा हा.
हे बघा, आता मी पहिला एक कुकर घेतलेला आहे. आता एक मी कुकर घेतलाय. मग आता ह्याच्यातून आता मी हे काढणार भात,
काय बनवते काय पण तू?
कोलंबी भात.
अच्छा, कोलंबी भात बनवते.
त्या कोलंबी भात वेगळा आणि हे बोंबील आणि चपाती.
हा,
एकाला कोलंबी भात म्हणणार, एकाला बोंबील आणि चपाती.
कोलंबी भातात काय काय टाकणार?
काहीच नाही, भात आणि कोलंबी.
<laughs> बस एवढाच?
<laughs>
<laughs> भात आणि कोलंबी टाकून कोलंबी भात बनतो.
माझा कटिंग पॅड नाहीये, मी कटिंग पॅड घेऊन आली. हा माझा कटिंग पॅड आहे, हे बघा, माझ्या माऊबाईंनी घेतलेला.
हे शांत बसा दोघी जणी पण. चला जा लवकर त्या टेंट हाऊस मध्ये जाऊन झोपा जा लवकर. ते माऊ बघ, टेंट हाऊस मध्ये झोपायला असेल तर टेंट हाऊसच्या मागे गेलीये.
मला घेते ना व्हिडिओमध्ये. आता हिला चांगलं साफ करून घेतलंय. आता हिला थोडं पाण्याने धुवायचं. मध्ये ठेवले. आता मी याला ठेवते गॅसवर. आता मी एका बाजूला चपात्या करायला, बोंबील करायला घेते.
बघू तुझे बोंबील.
हे बघ बोंबील.
हा छान आहे. ए माऊ दे, ताईने बोंबील घेतलेत. बघ जा बघ जा लवकर. ताई काय करते बघा. हा काय,
अरे बाजूला हो, मी तरी दिसून दे माझा बोंबील. इथे बस माऊ, इथे बस.
हा तिकडे तिकडे बसून बघा. ताई कशी जेवण बनवते ना ते बघा. हा काय, कोण आहे मावती? नाही नाही, ती ही कोण आहे तुझ्या बाजूला? <laughs> तुझ्या बाजूला कोण आहे? बोंबील. <laughs> अगं काव्य आहे ना तुझ्या बाजूला. <laughs> हा मच्छी.
आता त्याच्यावरची आम्ही हे साल काढतोय.
हा बोंबील आहे, मच्छी आहे.
मम्मी
ताई जेवायला देते आता.
जेवायच्या टायमिंगला जेव्हा पोळी झोपतात तेव्हा ते खेळतात, आणि जेव्हा जेवायच्या टायमिंगला झोपायला चाललं.
ताई जेवायला देते बघ आता. मच्छी दे ताई, मच्छी. विचार ताईला काय बनवलं.
ताई तू काय म्हणाला?
देते देते, दे ग ताई जरा पटपट, भूक लागली त्यांना.
मी माझ्या हाताने नाही बनवणार आहे. बसा, थांबा दोघी जणी थांबा, खाऊ नका, मी पाणी आणते. पाण्याने असं करा मग. अरे यार, ग्लासच नाही माझ्याकडे.
हा खा खा मच्छी खा.
थांबा, खाऊ नका, ठेव मच्छी खाली ठेव. हे घे, इथे पाणी.
खाऊ दे ना ए येडे.
थांबा थांबा थांबा, खाऊ नका.
पाणी कोण लावतं डोळ्याला मच्छी खाताना? ते पण काय पण असतं अरे तुझं.
आता खावा.
हा. हे बघा गाईस, माझे पावरे कसे
खाली बस ना.
मच्छी.
झालं मच्छी खाऊन? हा, आता झोपा, जा आता जाऊन झोपा.
ए चल, झाली मच्छी.
हा, झोपा आता.
मी आता
आता डायरेक्ट सकाळी उठा काय. हा.
आता मी भांडे घासून घेते.
चला, बाय बाय.
Bye friend.
कसा वाटला माझा व्हिडिओ आजचा? आमच्या मुलींचा संसार बघितला असाल तुम्ही, तर हा माझ्या आरूचा संसार आहे. लहान असताना काही मी घेतली होती भांडी त्यातली, काही माझ्या भावाने घेऊन दिली होती तिला भांडी. तर तिला लहानपणापासून खूप भांडी कुंडीचा हे आहे, आवड आहे. आणि कसं आहे ना, मला माझ्या लहानपणी नाही भेटलं तेवढी भांडी कुंडी वगैरे खेळायला. असायच्या काही माझ्या मैत्रिणीकडे भांडी कुंडी, पण मला नाही स्वतःला, माझी स्वतःची अशी नव्हती. तर त्यामुळे मला खूप आवडतं. आणि मी तिला ना एक कपाट पण दिलं होतं. आता मी ते तिने काढलं नाही बहुतेक, तर ह्या वेळेला मी तिला कपाट पण दिलं होतं घेऊन नवीन. तर मला असं खूप आवडतं. मी कधी पण बाजारात गेली ना आणि असं मला काहीतरी नवीन दिसलं तर मी तिच्यासाठी घेऊन येते. आणि म्हणजे माझ्यातलं लहान मूल जागं होतं ती भांडी कुंडी बघून, आणि मग मी तिला ते देते आणि ती खेळताना मला तो जो आनंद होतो ना तो एकदम छान असतो. असं भरपूर जण रिलेट करतील त्या गोष्टी, कारण असतं की कधी कधी काही गोष्टी आपल्याला त्या वेळेला भेटत नाही, म्हणून मग आपण ते आता आपल्या मुलांना खेळताना बघून ते आपण म्हणजे आनंद होऊन जातो, आपल्याला सुख भेटून जातं. तर कशी वाटतं तुम्हाला माझी व्हिडिओ नक्कीच मला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका आपल्या मित्रांबरोबर. कारण जसं की तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतात तसेच तुमच्या फ्रेंड्सलाही माझे व्हिडिओ आवडतील, म्हणून तुम्ही त्यांना शेअर करा आणि आपल्याला लवकरात लवकर आपली व्हायटी फॅमिली खूप मोठी करायची आहे. तर चला, बाय बाय.